कार्यक्रमाला उपस्थित असणारे बंडू गायकवाड, या वास्तूचे मालक प्रमोदजी मगर, तसंच निलेश मगर, त्याचबरोबर उपस्थित असणारे सुरेशराव घुले, वैशालीताई बनकर, बाबूराव चांदेरे, हाजी फिरोज, दत्ता कळमकर, आपले अध्यक्ष हडपसरचे डॉक्टर शंतनू जगदाळे, लालासाहेब खलाटे, उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण या कार्यक्रमाच्या करता जमलो ते चंद्रकांत राऊत, अतुल राऊत, पप्पू राऊत, राऊत परिवार, त्यांना शुभेच्छा देण्याच्या करता आलेले सगळे माझे सहकारी बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज पंचवीस डिसेंबर, मी सुरुवातीला सर्वांना मेरी क्रिसमस अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आपण सगळेच जण वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये जन्माला आलेलो असलो तरी आपला भारत देश सर्व जाती धर्मांनी नाना रंगांनी त्या ठिकाणी एकंदरीत सजलेला आहे, हे आपण सगळे पाहतो. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाच्या सणात हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, कुठल्याही जाती धर्माच्या लोकांचे सण आले तर आपण एकमेकाच्या सणामध्ये शुभेच्छा देत असतो, त्यांच्या आनंदामध्ये एकमेकाच्या सहभागी होत असतो आणि एक जातीय सलोखा निर्माण करणारं वातावरण आपण तयार करत असतो. तीच आपली सगळ्यांची भूमिका आहे, तीच शाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे. शिवाजी महाराजांनी पण त्या काळामध्ये अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन रयतेचं राज्य करून दाखवलं, हिंदवी स्वराज्य करून दाखवलं. आणि आम्ही देखील राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आमच्यासारख्याची मी असेल, चेतन असेल, सुनील टिंगरे असेल, कुणी माझे सहकारी असतील, आमची सगळ्यांची भूमिका देखील तीच आहे. ठीक आहे, राजकीय काही काही गोष्टी घडत असतात, काळानुरूप काही निर्णय आम्हाला घ्यावे लागत असतात, परंतु जनतेचे प्रश्न सुटावेत ह्याकरता आम्ही दिवस रात्र काम करत असतो, मेहनत घेत असतो. आज मी इथे येण्यामागचं कारण म्हणजे हॉटेल आशीर्वाद मच्छी धाबा आणि सी फूड याचं मी सुरुवातीलाच उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
माझ्या हडपसर मुंढवा रोडवर सीझन मॉल शेजारी हा सगळा परिसर बदलत गेला. कसा बदलत गेला आपण सगळे साक्षीदार आहेत. नव्याण्णवला आम्ही ज्यावेळेस मंत्री झालो विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळामध्ये, त्याच वेळेस चेतन पाटलांना आठवत असेल की आम्ही सगळे भूमिपूजनाच्या करता मगरपट्टा सिटीमध्ये आलेलो होतो. नव्याण्णवचाच काळ होता आणि इथं असणारी ऊसाची शेती जाऊन सतीश मगर आणि सगळ्यांनी पुढाकार घेतला. विठ्ठल पाटलांचंही त्याच्यात योगदान आहे, तुपे परिवाराचं योगदान आहे आणि इथं एक वेगळी टाउनशिप निर्माण झाली चारशे साडेचारशे एकरामध्ये आणि त्याच्यातून इथलं चित्र बदललं. त्यानंतर अमोनारा आलं, बाकीचे आले, हे बदलतच राहणार आहे. काळानुरूप आम्हाला पण काही निर्णय घ्यावे लागतात. मेट्रोच्या बाबतीमध्ये किंवा रिंग रोडच्या बाबतीमध्ये ते पण घेण्याचं काम आम्ही करतोय. त्याच्यामध्ये वाहतुकीची कोंडी कमी व्हावी, सुटावी, हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. आता बरेच जण मोठे मोठे मॉल झालेले आहेत, बऱ्याच जणांनी स्वतःची व्यवसायाच्या निमित्तानं दुकानं थाटलेली आहेत आणि बाहेरचे पण लोक खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या पुण्यामध्ये येत आहेत, कारण पुण्याची पिंपरी चिंचवडची लोकसंख्या वाढतीये. मधल्या काळामध्ये हा चर्चेचा मुद्दा आहे, परंतु काही सहकाऱ्यांचं म्हणणं आहे की हडपसरपासून इकडं हडपसर, लोणी काळभोर, उरळी कांचन, वडगाव, वाघोली असा हा सगळा परिसर आहे. इकडच्या भागाला एक नवी महानगरपालिका करावी अशा प्रकारची एक सूचना पुढे आलेली आहे. शेवटी लोकशाहीमध्ये बहुमताचा आदराचा बहुमताचा आदर करणं हे आम्हा लोकांचं काम असतं आणि तशा पद्धतीनं एकंदरीत भौगोलिक चित्र ज्या प्रकारे पुण्याचं बदललं जातंय ते बघता कधीतरी आपल्याला त्या निर्णयाचा पण विचार करावा लागणार आहे. ही पण बाब तितकीच महत्त्वाची आहे. आज या आमच्या चंद्रकांत राऊत यांची दोन मुलं, दोन मुली, एक मुलगी त्यांनी भिगवणला दिली, एक त्यांनी मुंबईला दिली, एक पोलीस खात्यात आहे मुंबईला, एक भिगवणला दिली. तिचंही अशाच पद्धतीनं मच्छ मच्छीचा धाबा आहे, हॉटेल आहे. आणि आमचे अतुल आणि पप्पू ही दोघं त्यांची मुलं ही माझ्या काटेवाडीचे कोळी समाजाचे, अतिशय कष्टाने हे इथपर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच्यामध्ये आज अतुलचा तर लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं मी त्या दोघा उभयतांना मनापासून लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अतिशय गरिबीतनं यांनी माझ्या बारामतीला इंदापूर बारामती रोडला एक अशा प्रकारचं हॉटेल सुरू केलं. हॉटेलमध्ये सगळे घरातली लोक राबतात. अतिशय चांगल्या प्रकारचं माशाचं वेगवेगळे प्रकार हे ग्राहकाला खायला देतात, जेवू घालतात. त्याच्यामध्ये घरातले आई, बाकीचे सगळे सुना, सगळेजण प्रचंड कष्ट घेत असतात. आता बारामतीमध्ये भिगवण रोडला देखील त्यांनी अशाच प्रकारचं मच्छीचं हॉटेल काढलेलं आहे. आणि आता विचार करून त्यांनी आमच्या प्रमोद मगर यांच्या जागेमध्ये हे हॉटेल त्या ठिकाणी उघडलेलं आहे. खरं तर प्रमोद मगरांच्या जागेवर आत्तापर्यंत किती हॉटेल झाली, रेस्टॉरंट झाली त्याचा जरा बेरीजच करावी लागेल. किती झाले आत्तापर्यंत? तीन. हे तिसरं का चौथं आहे? चौथं. पहिली एक दोन तीन झाली. पण प्रमोदजी ही भावंड एवढी कष्टाळू आहेत की यांचं हॉटेल अतिशय चांगलं चालवतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे इतक्या गरिबीतनं पुढं आलेलं कुटुंब आता ह्यांचं वर्षाचं उत्पन्न काही कोटी रुपये आहे, काही कोटी रुपये आहे. आता जास्त काही बोलत नाही पुढचं, नाहीतर इन्कम टॅक्स त्याच्या मागे लागेल, कारण माझ्याच गावातला, माझ्याच परिसरातलं ही सगळे लोक आहेत. परंतु मला एक तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, पुणे शहरात माझ्या हडपसरचा गाडीतळच्या परिसरामध्ये या हॉटेल व्यवसाय सुरू करत असताना आमचा पप्पू राऊत आणि संपूर्ण परिवाराचं मी अभिनंदन करतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीला पण शुभेच्छा देतो व्यवसायाच्या. हॉटेल रिसॉर्टनंतर जेवणानंतर आता धाब्यावरील जेवणाला लोकांनी पसंती मिळू लागलेली आहे. तुम्ही बघा, बरेच जण आपण हायवेने जात असतो तर अनेक जण तुमच्या आमच्यासारखे देखील धाब्यावर थांबतात आणि त्याची टेस्ट जरा आगळी वेगळीच असते आणि खूप जणांना ती आवडते आणि त्याच्यातून ही संस्कृती धाब्याची वाढायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये शहरातील गर्दीतून कुठंतरी बाहेर येऊन ऐसपैस जागेमध्ये वाटेल तितका वेळ गप्पा मारत बसत मनसोक्त जेवता येतं आणि त्याच्यामुळे धाब्याची मागणी वाढते.
त्याच्यामध्ये दिवसेंदिवस माशांचा पण समावेश असणाऱ्या जेवणाला लोक प्राधान्य द्यायला लागलेले आहेत. मासे आरोग्यासाठी हितकारक असल्याचं त्यांच्या मागणीमध्ये वाढ झालेली आहे. राज्य सरकारने पण आम्ही मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं किफायतशीर दरात मासे उपलब्ध आहेत. गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसायासाठी विविध योजना आहेत. परवाच आमदार लोकांनी मला मागणी केलेली होती, दत्तामामा भरणे, आपले चेतन तुपे, सुनील टिंगरे वगैरेंनी, की दादा डी पी सीमधनं आपल्या उजनीच्या जलाशयात धरणामध्ये मत्स्याचं बी, त्या अंडी आणि पिल्लं त्या ठिकाणी सोडा. मी पिल्ल पिल्लं एक कोटी रुपयाची तिथं सोडण्याचं काम केलेलं आहे. का तर लोकांना चांगल्या क्वालिटीचे का चांगल्या जातीचे मासे त्या ठिकाणी मिळावेत, ही त्याच्या पाठीमागची माझी किंवा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची भावना आहे. आणि म्हणून जरा आमचा घरगुती कार्यक्रम म्हणून मी जरा पप्पूला, अतुलला सगळ्यांना सांगितलेलं होतं की अतिशय साधेपणाने आपण कार्यक्रम करूया, नुसती फीत कापतो, तुझा हार स्वीकारतो आणि जातो. परंतु आपण पण सगळेजण इथं आलात त्याबद्दल राऊत परिवाराकडनं मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उद्या देखील मला चेतन पाटील तुपे आणि आमचे डॉक्टर शंतनू जगदाळेंनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे की दादा तुम्ही आम्हाला वेळ द्या आणि अवश्य त्या बाबतीमध्ये इकडं तुम्ही या, कारण आपल्या इथं काही प्रश्न आहेत, फ्ला रेल्वेच्या फ्लायओव्हरचे आहेत, अजून एका ब्रिजच्या संदर्भातले आहेत, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडमधनं पिण्याच्या पाण्याच्या बद्दलचा पण इथला काही प्रश्न आहे. मी उद्या साधारण पावणे सातलाच येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याची पाहणी करणार आहे. अधिकाऱ्यांना पण बरोबर राहायला सांगितलेलं आहे आणि ज्यांना सकाळची उठायची सवय ते पण कार्यकर्ते बरोबर राहतील. सगळे कार्यकर्त्यांनी नको, परंतु प्रमुख जे आहेत ज्यांना ती अडचण मला लक्षात आणून द्यायची आहे, म्हणजे मग विक्रम कुमार ढाकणे आणि संबंधित अधिकारी यांना लगेचच मी सूचना देऊन माझ्या हडपसरकरांचं ह्या बाबतीतलं काम सुसह्य करण्याचा करता तुमचा पालकमंत्री या नात्याने माझा प्रयत्न राहील. तसं सतत आग्रह डॉक्टर शंतनूचा आणि चेतन पाटलांचा आणि इतर माझ्या सहकाऱ्यांचा आहे. अजूनही बरेच छोटे छोटे कार्यक्रम आहेत, तेही उद्या घेणार आहे. त्याच्यानंतर पण मला वाटतं वैशाली आणि काहींचे कार्यक्रम, कुणाकुणाचे कार्यक्रम आहेत? हा, सुरेखाताई कवडे, वैशाली बनकर, हाजी फिरोज गफूरभाई यांचे पण सगळ्यांचे कार्यक्रम आहेत, त्यालाही मी वेळ देतो. आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या परिसरामध्ये राज्याच्या असणाऱ्या सरकारच्या माध्यमातनं, आम्ही सरकारमध्ये असताना त्याच्यातनं ते प्रश्न सोडवण्याचा आणि कॉर्पोरेशन पण आता तिथं प्रशासकच आहे, पालकमंत्री या नात्याने त्यांना सूचना दिल्यानंतर त्याबद्दल लक्ष घालणं हे त्यांचं प्रशासनाचं काम आहे. आणि म्हणून या सगळ्या कामामध्ये माझ्याकडनं तुम्हाला मदतच होईल अशा प्रकारची ग्वाही मी माझ्या हडपसरकरांना देऊ इच्छितो. पुन्हा एकदा चंद्रकांत राऊत, अतुल राऊत, पप्पू राऊत ह्या राऊत परिवाराच्या आशीर्वाद मच्छी धाबा अँड सी फूड ह्या एकंदरीत हॉटेलला, धाब्याला शुभेच्छा देतो आणि लोकांनी इथला जेवणाचा अवश्य लाभ घ्यावा पैसे देऊन, हे पण आपल्याला सगळ्यांना काय त्याचा चार्ज असेल तो, अशा पद्धतीनं तुम्हालाही आव्हान करतो. आणि जसं बारामतीमध्ये पप्पू आणि अतुल तुमचे हे हॉटेलचे व्यवसाय चाललेले आहेत, तेवढ्याच ताकदीनं पुण्यामध्ये पण लोकांना उत्तम प्रकारचं जेवण देण्याचा प्रयत्न, उत्तम प्रकारचे माश्यामधले वेगवेगळे प्रकार ते देण्याचा प्रयत्न तुम्ही करावा, तिथं कुठं तुम्ही कमी पडू नये अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. हे काठेवाडीहून बारामतीहून इथं आलेले आहेत. हडपसरकरांनी त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास देऊ नये अशी हडपसरकरांना विनंती करतो, कारण बाहेरची मंडळी आहेत, सांभाळून घ्या. जेवल्यावर बिल तेवढं द्या, एवढं पहिलं एवढं सांभाळलं तरी त्याचं भलं होईल. त्याच्यामध्ये मित्रांनो गमतीचा जाऊ भाग जाऊ दे, परंतु पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सहा दिवसांनी सुरू होईल, इंग्रजी वर्ष एक जानेवारीपासून. ते नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या देखील सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.